मराठी वर्णमालेत इंग्रजी भाषेतून कोणते दोन स्वर स्वीकारले आहेत? ठीक आहे. ए ऐ, उ व वौ, रू व ऋ, ॲ आणि ॲ व अ. ठीक आहे. बघा मित्रांनो, माहिती आहे तुम्हाला की ॲ आणि अ हे दोन नवीन स्वर आपण आपल्या वर्णमालेमध्ये समाविष्ट केलेले आहेत आणि हे आपण इंग्रजीवरून घेतलेले आहे. यांनाच आपण आदत्त स्वर म्हणतो. काय म्हणतो आपण या ॲ आणि अ ला? आदत्त म्हणजे स्वीकारलेले स्वर. ठीक आहे. आणि हे आपण इंग्रजी वर्णमालेवरून मराठीमध्ये घेतलेले आहे. आणि मित्रांनो, 6 नोव्हेंबर 2009ला आपण ॲ आणि अ यांचा मराठी वर्णमालेमध्ये समावेश केलेला आहे. ठीक आहे. प्राध्यापक अरविंद मंगरुळकर यांच्या सूचनेनुसार शासनाने ॲ आणि अ यांचा मराठी वर्णमालेमध्ये, ठीक आहे, समावेश केलेला आहे स्वर म्हणून. आणि आपल्या वर्णमालेमध्ये या मूळच्या इंग्रजी स्वरांना, ठीक आहे, आपल्या वर्णमालेमध्ये जे स्थान दिलेलं आहे ते उच्चार स्थानानुसार दिलेलं आहे. आपल्या वर्णमालेमध्ये अनुक्रमे ॲ 10व्या क्रमांकावर तर अ हा 13व्या क्रमांकावर आहे. उच्चार स्थानानुसार त्यांना आपण स्थान दिलेलं आहे. एच्या नंतर ॲ आणि ओच्या नंतर अ असं 10व्या आणि 13व्या स्थानावर आपल्या वर्णमालेमध्ये आपण यांना स्थान दिलेलं आहे. आणि म्हणून आपलं उत्तर आहे ड. परंतु आपल्याला खाली पुन्हा पर्याय दिलेले आहेत आणि मग पर्याय जर आपण बघितले तर आपल्या असं लक्षात येईल की फक्त ड बरोबर, अन्य सर्व चूक, कारण ॲ आणि अ हे दोन आदत्त स्वर आहेत, स्वीकारलेले स्वर आहेत. Okay, yes.